पारनेर तालुक्यातील देवी भोयरे येथील पारनेर तालुका सहकारी साखर कारखान्याच्या विक्रीतील गैरव्यवहार प्रकरणी पारनेर न्यायालयाच्या आदेशानंतर क्रांती शुगर या खाजगी कंपनीचे 9 संचालक तसेच महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या 2 वरिष्ठ अधिकाऱ्यांवर पारनेर पोलीस ठाण्यात शनिवारी विविध कलमा अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले. न्यायालयाच्या आदेशानंतर पारनेर कारखाना बचाव समितीला मोठे यश आले आहे. पारनेर कारखान्याच्या विक्रीमध्ये गैरव्यवहार झाल्याने प्रथमदर्शनी दिसत असून त्यातील दोषींवर गुन्हे दाखल करून चौकशीचे आदेश पारनेरच्या न्यायालयाने दिले होते. त्यानुसार फिर्यादी ॲडव्होकेट रामदास घावटे यांच्या फिर्यादीवरून 11 आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. बनावट गहाण खात्याद्वारे कारखान्यावर कर्जांचा फुगवटा निर्माण करणे, बेकायदा साखर तारण कर्ज देणे, विक्री प्रक्रियेतून एकाच निविदाधारकाला फायदा मिळवून देण्यासाठी बेकायदा मदत करणे, शासनाचे मुद्रांक शुल्क बुडवणे, खरेदी खतास बनावट कागदपत्रे जोडणे, मालमत्तावरील शासनाचा बोजा लपविणे, विक्री व्यवहार काळा पैसा पांढरा करणे, मालमत्ता विकून उर्वरित रक्कम कर्जदाराला परत न करणे, बँकेकडे तारण नसलेल्या 10 हेक्टर जमिनीच्या क्रांती शुगर कंपनीस बेकायदा ताबा देणे आदी मुद्द्यांवर कारखाना बचाव समितीने औरंगाबाद खंडपीठ तसेच पारनेर न्यायालयात धाव घेतली. गैरव्यवहाराचे सर्व पुरावे पडताळणी केल्यानंतर गुन्हा दाखल करण्याचे आदेश पारनेर न्यायालयाने नुकतेच दिले होते. न्यायालयाच्या आदेशानंतर पारनेर पोलिसांनी शनिवारी विविध कलमांनी गुन्हे दाखल केले. पोलीस निरीक्षक समीर बारवकर हे पुढील तपास करत आहेत. अनंत महादेव भोईबार वय 60 वर्ष, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड मुंबई तथा व्यवस्थापक प्रादेशिक कार्यालय पुणे. अनिल देवराम चव्हाण वय वर्ष 58, राहणार Ashwamedh colony, Sai Kuber house, Rajiv Nagar, Nashik. Kranti sugar advocate Pawar private Pune करिता ज्ञानेश्वर विदुरा नवले वय वर्ष 48, राहणार 17/10 सुदर्शन स्टेशनरी अपार्टमेंट, मंगलप्रसाद मंगल कार्यालय, सदाशिवपेठ पुणे. पांडुरंग नारायण नवले वय वर्ष 67, दत्तात्रय कृष्णाजी नवले वय 76, भिकू नारायण नवले वय वर्ष 74, जालिंदर सुदाम नवले वय वर्ष 59, गुलाब गोविंद नवले वय वर्ष 71, सर्व राहणार ताथवडे, तालुका मोशी, जिल्हा पुणे हे यातील मुख्य आरोपी असल्याचे खात्रीलायक समजते. न्यायालयाच्या निर्णयानंतर पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर बचाव समितीचे बबनराव कवाद यांनी आनंद व्यक्त केला. आमच्या अनेक वर्षाच्या संघर्षाला न्याय मिळाल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. गुन्हा दाखल झाला म्हणून काही जण वेगळ्या भ्रमात असतील, परंतु चुकीला कोणालाही माफी नाही हे त्यांनी आवर्जून आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.